गोपाल कृष्ण भगवान की जय.
एरी म्हणे सत्य ब्रह्मणा देणे आहे ब्रह्मा ऋषी दक्षिणा, द्वितीय जन्मी फेडी जाना अंतर्यासी नेसुची.
हो, देवा तोच गणेश सकळा तमती प्रकाशो मही निवृत्ती दासो अवधारी जोजी, जयाचे केली स्मरण होय सकळ विद्येचे आणि करण, तेचे वंदो चरण श्री गुरूंचे. सर्व जमलेल्या सद्भक्तांना नमस्कार. सज्जन हो, कथेचा परिहार असा आहे की कथा असणारी एवढी गहन आहे ती सांगायला सुद्धा मला नको वाटायला लागलेली आहे, कारण एवढी असणारी आक्रोशमय ही कथा आहे. विश्वामित्र ऋषी इतका छळ करू लागला राजा हरिश्चंद्र, रोहिदास बाळ आणि तारामती राणी. मला तर असं वाटतंय की यानं 60,000 वर्ष लोखंडाचं पीठ खाऊन जी तपश्चर्या केली त्याच्यावर पाणी फिरतंय की काय शेवट, कारण ते इतका छळ केल्यावर त्याचा ते 60,000 वर्ष तपश्चर्या केलेलं सगळं पाणी त्याच्यावर फिरतंय की काय असं वाटतंय. पण सज्जन हो, कथेचा परिहार असा आहे, राजा हरिश्चंद्र, रोहिदास बाळ आणि तारामती राणी, कारण हे तिन्ही सात्विक होते. पूर्व, कारण कशामध्ये मूळ स्तंभामध्ये कथा आलेली की सुंदर पतिव्रता मृद भाषणी, पूर्व दंते ऐसे लाहिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी आणि पूर्व सुकृते पाहिजे लाहिजे. म्हणजे पहिल्या कर्मानुसार जे फळ आहे ते भोगायला मिळते. कथेकडे वळू. या ठिकाणी कोण तारामती अग्नीच्या ज्वाळामध्ये किंवा त्या ठिकाणी म्हणलेली मी चेतवणी योगा अग्निदेह जाळीन तक्षणी, लोकालोकी झाडा घेईन माझ्या हरिश्चंद्रास भेटेन. बघा, बरोबर आहे ना महादेव महाराज? तर त्या ठिकाणी विश्वामित्र म्हणतात की बाबा तू आता या ठिकाणी जर देह जाळीतील तर माझं जे असणार ऋण जे 3.5 भार सुवर्ण राहिलेलं आहे हे कोण फेडील, अशा प्रकारे चर्चा करू लागला. त्याचा
तो ब्राह्मण तेथून गेला, घोर अंधकार पडला, तो विश्वामित्र व्याघ्र पडविला करुणी मायेचा.
इतक्यात असणार हा आणि ती चर्चा तारामती बरोबर विश्वामित्रानं केली. केल्याच्या नंतर तो पुढे निघून गेला ब्राह्मण, कारण त्याला कपट येत होतं, सगळं होत होतं, कारण त्यानं ब्रह्मदेवाबरोबर सुद्धा वाद निर्माण केला आणि त्या ठिकाणी असणार तो पुढे निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर पुढे एक अरण्य लागलं, काळी कुट्ट रात्र झाली, अंधकार झाला, जवळच माणूस दिसाना आणि विश्वामित्र असणार त्या ठिकाणी ब्राह्मणाचं रूप घेऊन थांबला.
व्याघ्र दोन्ही प्रत्यय ओढूनी घेऊन गेला सती पासोनी, हे रे रडे एकली वनी नसे कोणी दुसरे पये.
लगेच असणार त्या ठिकाणी विश्वामित्र म्हणजे हे ब्राह्मणानं, विश्वामित्र रूपी ब्राह्मणानं वाघाचं रूप धारण केलं किंवा एक वाघाचं रूप निर्माण केलं आणि निर्माण केल्याच्या नंतर कोणाला, तारामतीला का रोहिदास बाळाला जबड्यामध्ये धरलेला आहे आणि त्या कुणाच्या तारामतीच्या पुढून हा वाघ पळू लागलेला आहे आणि एकदम असणारा बाळ धुळकून असं लवचिक झालेलं आहे आणि वाघ जबड्यामध्ये धरून निघालेला आहे.
रोहिदासाला.
हे दृश्य या माऊलीनं पाहिलं, तारामतीनं, आणि आरडू लागली मोठ्यानं. धावा म्हणली कुणी या अरण्यामध्ये असं माझा बाळ असणारा वाघानं पकडून नेलेला आहे, धावा धावा अशा प्रकारे आणि अट्टहास करू लागली.
सती तळमळे ते वेळा तो आसमान सूर्य उगवला. रोहिदासासह हरिश्चंद्र आला अवचित तोची वाटे.
हो बघा गंमत अशी झालेली आहे. अट्टहासाला आक्रोश करू लागली, माझ्या बाळाला कोणीतरी वाचवा, वाघ असणारा आपल्या तोंडामध्ये घेऊन चाललेला आहे. इतक्यात असणार काय अंधकार संपलेला आहे आणि जसा असणारा सूर्य उगवावा आणि अंधार लपावा या न्यायाप्रमाणे उजेड पडलेला आहे आणि उजेड पडला इतक्यात असणार हा रोहिदास बाळ आणि त्या ठिकाणी असणारा एकदम माग चालत चालत आणि तिच्या जवळ आलेला आहे.
तारामती पतीचे पाय धरी वर्तमान सांगे ते अवसरी. हानेश्वर सूत्रधारी त्याची करणी अगाध.
आघात या ठिकाणी असणार कारण हा रोहिदास बाळही असणारा दिसला, तिचा पती असणारा हरिश्चंद्र राजा हाही दिसला आणि तिघाची असणारी योगायोगानं त्या ठिकाणी त्या अरण्यामध्ये भेट झाली आणि त्यांना सगळा समाचार कळला. असो म्हणजे आता जे असो नसल, भगवंत आपल्याला तारणार आहे, भगवंतच आपल्याला मारणार आहे, असं ते तिघ एकमेकांना चर्चा करू लागले.
गिर कमरे अरण्य क्रमिती जाती तेने जिने. आसा नगर भ्यासवाने लागोनी जाती पुढेशी.
त्या ठिकाणी असणार ते अरण्य एकदम कर्कश आहे, आकाशापर्यंत झाडं गेलेले आहे, सूर्याचा प्रकाश जमिनीवर पडायला तयार नाही, एवढा अंधकार झालेला आहे. आणि त्याच अरण्यामधून एवढे विघ्न टळले, टळत टळत असणारा पुढं आणि हे तिघही असणार चालू लागलेले आहे.
ऐशी ज्योती घे जाता तो वाराणसी देखिले अकस्मात.
हो
जी अवलोकिता समस्त पापे जाती जळोनी.
लगेच असणार चालत चालत ते अरण्य असणार आहे आणि वाराणसी नावाची नदी हे तीर्थक्षेत्र आणि त्यांना दिसलं. जे की ग्रंथकार म्हणतात की बाबा त्या ठिकाणी जर त्या नदीमध्ये जर आंघोळ केली तर जन्मोजन्मीचे पाप नष्ट जातात. जसं आपलं ही चंद्रभागा पंढरपूरला, त्याच्यामध्ये जर आंघोळ केली तर सप्त जन्माचे पाप होय दहन अशी कार्य होतं. तसं वाराणसीच्या तीरावर हे तिघही जाऊन पोहोचले आहे.
वाराणसीची रचना न वर्णेची सहस्र वंदना, ते विश्वनाथ गिरी जाना हरिश्चंद्र देखिली.
ओ या ठिकाणी या वाराणसीची रचना, त्याच्या तीरावर काय काय वसलेलं आहे आणि काय कोणते कोणती नगरी गाव वसलेलं आहे हे म्हणले त्या ठिकाणी त्याचं वर्णन करता येत नाही. जसं महादेवानं जणू काही रचना केलेली आहे की काय असं त्या ठिकाणी ग्रंथकार म्हणतात.
देखिले नेत्री भगीरथ अवलोकने महापापे जाती, पावने करावया ती जगती वायशिती सर्व धामा.
हो, जसं काही भगीरथ राजानं स्वर्गातून गंगा आणली, कारण आपल्या पूर्वजाचं पाप दहन करण्यासाठी भगीरथ राजानं स्वर्गामधून गंगा आणली, त्याचप्रमाणे ही आणि वाराणसी जी आहे ही म्हणले सगळ्या पूर्वजाचं पाप दहन करणारी आहे, असं पवित्र क्षेत्र. आणि तिथं राजा हरिश्चंद्र आणि तारामती राणी आणि रोहिदास बाळ हे तिघही त्या तीरावर जाऊन पोहोचले.
मग त्रिविक्रीते वेळी साष्टांग वाराणसी निमली, स्नान करिता भागीरथी जवळी सुखावली स्वर्गा गेली.
ओ या ठिकाणी असणार कारण भरपूर परिश्रम झालेला होता. सुरुवातीला असणारा अरण्यातून पाय पळत होते, इकडून तिकडून चपला होत्या, तर तोही एक ब्राह्मण आला, म्हणला आम्हाला चपला दान दे, तुला फार पुण्य होईल. ते चपला दिल्या. पुढे गेल्याच्या नंतर अरण्यामध्ये अग्नीच्या ज्वाळा होत्या, त्यामधून गेले. असं एवढा परिश्रम करून या वाराणसी तीर्थाच्या ठिकाणी गेले. गेल्याच्या ठिकाणी थोडा विश्रांती आणि आराम हे तिघही करू लागलेले आहे.
घेतले विश्वनाथाचे दर्शन, बंधू माधवास घालती लोटांगण, तो विश्वामित्र येऊन उभा टाकते ते.
ओ या वाराणसी नदीच्या किनाऱ्यावर गेले विश्वेश्वराच असणाऱ्या या तिघांनाही साष्टांग दंडवत घेतलेला आहे. जशी काठी जमिनीवर पडावा तसं नतमस्तक झालेले आहे आणि उठले आणि त्या ठिकाणी थोडं बसले. बसल्याच्या नंतर इकडं विश्वामित्र असणारा ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि एकदम समोर उभा ठाकला.
तुहा मागे किती हिंडावे, ऐसे दान कासावे हवे, ब्रह्मा अशी चालवावे कोणत्या गुरुने शिकविले.
हो, हाच विश्वामित्र रूपी ब्राह्मण या तिघांना बोलू लागला. काय सांगावं म्हणले, तुमच्या मागे असणार किती फिरावं. अरे ब्राह्मणाला आज देतो उद्या देतो म्हणून चालवल्यालं बरं नाही, फार पाप आहे. म्हणून तुम्ही माझी जी राहिलेली दक्षिणा आहे ही दक्षिणा ताबडतोब द्या, असं त्या ठिकाणी बोलू लागलेलं आहे.
आने मर्यादेचा दिवस आजी जाण, सूर्य सूर्य जो जाय अस्तमान, तो सत्वर हवी माझी दक्षिणा होणी त्याची आडविले.
हो बघा विश्वामित्र काय छळ करू लागलेला आहे. राजा हरिश्चंद्रा, अरे तुझं जे असणार 3.5 भार सुवर्ण जे राहिलेलं आहे, कारण नेम आजचा दिवसच आहे, दिवस मावळायच्या आत माझी दक्षिणा मला आली पाहिजे, नाही तर बरी गत नाही, तुझ्या सत्वाला हानी होईल, असा हा विश्वामित्र रूपी ब्राह्मण बोलू लागला.
75 कर.
हरिश्चंद्र आने ते क्षणी आजी देईना ताला गुणी, स्वामी कष्टे ती वनी चराचारी चालता.
हो, इतक्यात काय केला बरं का राजा हरिश्चंद्रानं नमस्कार त्या ब्राह्मणाला केलेला आहे. ब्राह्मण देवा, तुमची जी दक्षिणा आहे ती मी आज असणारा दिवस मावळायच्या पर्यंत, सूर्य जवळ सूर्य मावळत नाही तोपर्यंत तुमची दक्षिणा मी द्यायला तयार आहे आणि देतो. पुन्हा तारामतीही त्याचप्रमाणे बोलू लागली. रोहिदासजी म्हणू लागला, आणि हे ब्राह्मण देवा, आम्ही तिघही समर्थ आहेत तुमची दक्षिणा देण्यासाठी, असं ते बोलू लागलेले आहे.
त्रिशंकुचीची मद्रिका नपू हस्ती होणे देखा, ती वैकुनिया एका तेने पेडती घेतले.
डबल डबल
त्रिशंकुची मद्रिका नपू हस्ती होते देखा, ती वैकुनिया एका तन पेडा घेतले.
हो, लगेच असणार याने या जमिनीची माती घेतलेली आहे आणि आपल्या कपाळाला लावलेली आहे की या ठिकाणी निश्चित तुमचं जे असणार कर्ज आहे किंवा जे देणं आहे हे ब्राह्मण देवा आम्ही निश्चित देणार आहेत, काही घाबरू नका. दिवस मावळायच्या आत तुमचं जे आहे कर्ज सगळं काही झुकवितो, असं त्या ब्राह्मण देवाला विनंती करू लागलेले आहे.
तृण बांधुनी माता राम होणे आज कोणी घेता, जनसमुदायक त्या भोवता पावया मिळाला.
एवढाच नव्हे तर त्या ठिकाणी असणारा या ब्राह्मणानं, विश्वामित्र रूपी ब्राह्मणानं निर्दयानं काय केला, म्हणले आता जोपर्यंत माझं हे देणं येत नाही तोपर्यंत असणारा मोठमोठे दगड म्हणले तुमच्या वरी खाली वाका म्हणले चिरगोडी जसं करतो ना तसं, आणि एवढाली दगड त्याच्या पाठीवर तिघांच्या मी दिलेले आहेत. आणि जोपर्यंत कर्ज देत नाही, जोपर्यंत माझं 3.5 भार सुवर्ण देत नाही तोपर्यंत ते खाली उतरणार नाही. असं ब्राह्मण नाही तर ब्राह्मणाचा अपमान केला तर मोठं पाप आहे, असं त्यांना बोलू लागलेलं आहे.
हनती हा राजा चक्रवर्ती कायच त्याची संपत्ती तो रायास आणे तारामती मजलादी विकावे.
मग या ठिकाणी असणारा हा चक्रवर्ती राजा आहे, एक छत्री राजा म्हणले याला कोणतंही कमी नव्हतं. आणि अशा प्रकारे कारण ज्याच्यावर आणि काळ आणि वेळ आणि समय आल्याच्या नंतर तो कुणीही असो, अशा प्रकारे त्याची ही अवस्था होते. मग चक्रवर्ती राजा आहे आणि याच्यावर असणारा काय काळ आला, वेळ आला आणि समय बी आलेला आहे. आणि हे कर्जात आपण कशाला झुकवायचंय, म्हणून शुद्ध अंतकरणाची आणि सद्भावनेची ही तारामती आणि आपल्या मालकाच्या जवळ आली आणि म्हणली, हे स्वामी, मला असणारा आता विका आणि हे सोनं असणार त्या ठिकाणी त्यांचं द्या.
सतीच्या माता तृण बांधोनिया उभी केली विकावया, ते विसर्जन देखोनिया रोदन करीती
हो, या ठिकाणी असणारा बघा गंमत अशी झालेली आहे. अशी आज्ञा झाल्याच्या नंतर त्याच विश्वामित्राला त्या ब्राह्मणाला सांगितलं की ही जी तारामती आहे हिला इका आणि 3.5 भार सुवर्ण घ्या.
झालं का पंचाहत्तर?
असं म्हणल्याबरोबर हे निर्दय ब्राह्मणानं लगेच बाजारामध्ये एक गवताची पेंडी भारा बांधलेला आहे आणि त्याच्या त्या तारामतीच्या डोक्यावर दिल्या, म्हणजे जाहीर झालं की हे विक्रीला आहे, म्हणून एक गवताची पेंडी तिच्या टकुऱ्यावर दिलेली आहे आणि तारामती भर बाजारामध्ये या ब्राह्मणानं उभा केलेली आहे.
यात्रा मिळाली वाराणसी नाना परीचे तपासी, म्हणती येच्या माऊलीसी कोण विकसी दुरात्मा.
हो, पण गंमत अशी झालेली आहे, ही वाराणसी जी आहे तीर्थ, इथं म्हणले न जाणे म्हणले एक यात्रा भरलेली होती, मोठी यात्रा.
चला तोंडे महाराज वाचन.
आणि यात्रा भरल्याच्या नंतर लोक भरपूर गावोगावचे लोक यात्रेला आलेले होते आणि त्या ठिकाणी म्हणले कोणी निर्दयाने म्हणले एवढी चांगली माऊली सुंदर स्त्री आणि इकायला उभी केलेली आहे असं ते बोलू लागलेले आहे.
30 वाजता.
बंद झालं का?